तर मित्रांनो, खूपच थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे. तर लय थंडी वाजत आहे, म्हणून स्वेटर दिवसा पण घालून फिरावं लागत आहे. खूप थंडी जोरात वाजू राहिली, म्हणून शेतात जात आहे तरी पण स्वेटर घालूनच जावं लागत आहे, कारण की थंडीचं प्रमाण खूपच वाढलेलं आहे. तर लय गार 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 हवा येते, म्हणून आता अशाच प्रकारे स्वेटर घालून शेतामध्ये काम करायला लागणार आहे. मागं पाहू शकता तुम्ही, आमच्या गावाच्या जवळचा डोंगर आहे. या डोंगरावर आम्ही कधी मधी फिरायला जातो, पण कधी वेळ असला तर जातो, नाही तर वेळ असला तर जातो, नाही तर मग जायला टाईम भेटत नाही. जेव्हा फ्री असलो का तेव्हा जातो या डोंगरावरती फिरायला. मागं डोंगर डोंगर दिसतात तिथे, आणि इकडे पण डोंगर आहे, इकडं पण जातो. जसं वेळ भेटला तसं तसं प- त्याचप्रमाणे जातो आम्ही डोंगरावरती फिरायला. तर आपण जात आहे हळूहळू शेतामध्ये. तर आपल्याला रस्त्यातून रस्त्यातून जाता जाता एक सीझन झालेले वस्तू म्हणजे ते म्हणजे आहे बोरं. बोर खायचे आहे आपल्याला. रस्त्याने दिसले आपल्याला तर आपण ते तिथे जाणार आहे, तिथे खाणार आहे बोर, गावरान बोर. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही हे बोरीचं झाड, एवढं मोठं बोरीचं झाड आहे, खाणार आहे. पाहू शकता तुम्ही बोर, बोर लागलेला आहे बोर पाहू शकता. तर आपण बोर तोड तोडणार तोडणार आहे. तर आपण बोर तोडून चेक करणार आहे कसं लागतं खायला. आंबट आहे, आंबट, लय आंबट आहे, खट्टा मिठा. पाहू अशा प्रकारे बोरं लागलेले आहेत. पाहू शकता तुम्ही बोर, अशा प्रकारे बोर आहेत, आंबट गोड आहे. तर आपण आता बोर खाणार आहे. झाड तुम्ही पाहू शकता किती मोठं झाड आहे, एवढं मोठं झाड आहे बोरीचं झाड, तुम्ही पाहू शकता. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर शे लाईक शेअर कमेंट नक्की करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.